नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात 0 2025मध्ये मांडलेले महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे आहे. मानधनात दुप्पट वाढ करण्याची मागणी. सोनिया गांधी यांनी केंद्र सरकारला आग्रही विनंती केली की अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांना केंद्र सरकारकडून मिळणारे मानधन तात्काळ दुप्पट करण्यात यावे. सध्या केंद्र सरकार अंगणवाडी सेविकांना केवळ रिक्त आहे, त्यामुळे कार्यरत सेविकावर कामाचा अतिरिक्त बोजा पडत आहे आणि बालके व मातांच्या मिळणाऱ्या सुविधावर परिणाम होत आहे. ही पदे त्वरित भरली जावेत अशी मागणी त्यांनी केली. सोनिया गांधी यांनी एक महत्त्वाचा प्रस्ताव मांडला की गावी लोकसंख्या 2025 जास्त आहे, तिथे अतिरिक्त आशा वर्कर नियुक्त केल्या जाव्यात अशी मागणी केंद्राच्या आणि सेविकाच्या संख्या दुप्पट करावी अशी, जेणेकरून पोषण आहारामध्ये बाल शिक्षणावर अधिक लक्ष देता येईल. सामाजिक सुरक्षा आणि वेळेवर पगार या महिलांचा केवळ देशाच्या भविष्यातील गुंतवणूक. सोनिया गांधी यांनी आपल्या भाषणात एक महत्त्वपूर्ण वाक्य उच्चारले. या महिलेच्या कर्मचाऱ्याचे सक्षम करणे आणि त्यांना पाठबळ देणे ही केवळ मदत नसून भारताच्या भविष्यातील गुंतवणूक आहे. सोनिया गांधी या मागणी संसदेत मोठा चर्चा झाली आहे. महाराष्ट्र संदर्भात महाराष्ट्र सरकारने नोव्हेंबर 2025मध्ये काही प्रोत्साहन भत्त्याचा शासन निर्णय GR निर्गमित केले आहेत. मात्र मानधनात मोठी वाढ करण्याबाबत केंद्र सरकारकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.